अंगराज कर्ण आपल्याला प्रणाम करतो.
आहे आशीर्वाद.
याच क्षणी आमच्या मार्गात आपण
एकाच गोष्टीसाठी हे अंगराज कर्णा, आज जो तुझा आम्ही मार्ग अडविला याच्या मुळाचे कारण ते काय असेल तर या भानुमती आणि या सुप्रियांचं हरण का आणि कशासाठी करतो?
कोणत्या यालाही कारण आहे. शल्यराज,
नाट्यरसिको, मालांडेश्वर डेकोरेटर यांच्याकडून माझ्या ग्राउंडचा गौरवणे लाख मोलाचं पारितोषिक आहे. त्यांना चांगलं उदंड आरोग्य लाभो अशी गणरायाच्या प्रार्थना करून सहकलाकार संगीत साथीदारांच्या वतीनं जमलेल्या तमाम प्रेक्षकांना विनम्र अभिवादन करतो. पारितोषिकाचा आनंद.
शल्यराज, ज्या कर्णाचा मार्ग तुम्ही रोखला त्यावेळी आम्ही जाणविलं, पण ज्या भानुमतीला मी घेऊन जातोय यालाही कारण ज्या मित्रानं स्वयंवरातून जिथं हरण केलं, ज्या मित्राला मी शब्द दिला त्याला या भानुमतीची गरज आहे.
हा, असं कोणतं
ती भानुमती माझ्या मित्रापर्यंत देण्यासाठी कर्ण निघाला.
म्हणजे दुर्योधनाच्या सांगण्याप्रमाणे तू वागतोय तर
प्रश्न तो नव्हे, मी माझ्या शब्दाचा बांधील आहे. माझा शब्द, मी जर एखाद्याला शब्द दिला तर तो शब्द मी कधी अपुरा ठेवत नाही.
हा तुझे शब्द कधी पोरके ठरले नाही.
एक ध्यानी ठेवा, सांप्रत ज्यावेळी माझं कर्तव्य एखादं मी पूर्ण करण्याचा निग्रह करतो ना, त्यावेळी ते पूर्ण करण्याचा हेतू प्रत्येक जण बाळगत असतो.
काय ते? हा,
त्या मार्गाने चालण्याचं कार्य करणं करतोय. मग ज्या भानुमतीला मी नेण्याचा प्रयत्न करतोय, विश्वासानं सांगतोय सुयोधनापर्यंत घेऊन जाणार आहे.
हे कर्णा, जे तू कृत्य करतोय ते प्रथम चुकीचं आहे आणि याच्या मुळाचे कारण काय असेल? तू दुर्योधनाचा मित्र आहेस. मित्रानं मित्राला सावरायचं असतं, मित्रानं मित्राला चांगली वाट दाखवायची असते. मग तुझा जर मित्र अधर्माच्या मार्गाने जर जात असेल तर एक मित्र म्हणून तू सावरायला हवं की त्या अधर्माच्या मार्गावर त्याला प्रोत्साहन द्यायला हवं होतं.
पण या क्षणी सावरण्याची वेळ नाहीये.
तर
जर त्याच्या नशिबात हीच असेल तर तुम्ही किंवा मी रोखू शकतोय त्याला.
नशिबाचा खेळ पुढचा राहिला, पण अंगराज कर्णा, ज्या अर्थी दुर्योधनाच्या सांगण्यावरून तू तिला घेऊन जातोस ती अर्थमुळी गोष्ट चुकीची आहे. तू सांगकाम्या आहेस का?
एक लक्षात ठेवा.
तू सांगकाम्या आहेस.
मग आता तुम्ही आलात ते कोण आहात?
मी शैल्य म्हणून इथपर्यंत आलोय.
पण तुम्ही कुणाच्या बाजूने आलात?
मी कुणाच्याही बाजूने आलो नाहीये. मी एकाच गोष्टीसाठी आलोय, स्त्री चारित्र्याच्या रक्षणासाठी मद्राधिपती राजा शैल्य इथपर्यंत आलाय.
मग जर तुम्ही स्त्री चारित्र्याच्या रक्षणार्थ आला असाल तर नेत्र प्रेमासाठी वावरणारा कर्ण आपल्या शब्दाचा बांधील आहे.
हा,
त्या शब्दासाठी मी झगडतोय, याच्यात कर्णाचा काय चुकलाय?
मित्र प्रेमाचे मोठेपण मला सांगू नको.
ज्या वासंती स्पर्धेत तुझे पराक्रम सगळ्या जगानं पाहिले, मी सुद्धा पाहिले, मी नाही म्हणत नाही, पण त्या वासंती स्पर्धेत धनुर्धारी अर्जुनाची वाहवा होत होती, म्हणून दुर्योधनानं त्याला प्रतिकार करण्यासाठी तू तत्पर ठरला. योग्य प्रमाणे कुशल योद्धे त्याच्या समोर उभा राहिला, म्हणून दुर्योधनानं अंगदेश तुला दिला आणि सूतपुत्र सूतपुत्र म्हणून तुझी हिनवणी होत होती, म्हणून राजा तुला म्हणावं म्हणून तू अंगदेश स्वीकारला. ज्या अर्थी त्यानं आपल्या स्वार्थासाठी आणि तू तुझ्या स्वार्थासाठी ही देवाणघेवाण केली, त्याला मैत्रीचं नाव कदापि देऊ नका.
ही देवाणघेवाण केली त्यावेळी हे काय ठरलं होतं हिला तो नेणार आहे?
हा ठरलं नव्हतं.
मग
मग ज्यावेळी ठरलं नव्हतं ना, मग आता ते तुम्ही दुष्कृत्य करताय ते चुकीचं आहे, एवढंच माझं म्हणणं आहे. तू त्याला समर्थन करू नकोस, तू तुझ्या मार्गाने मार्गक्रमण कर.
या क्षणी माझा मार्ग जो मी आत्मसात केलाय तो मार्ग कर्ण कधीही बदलणार नाहीये आणि तोच मार्ग रोखण्याचा प्रयत्न जगात जरी कोणी केला तरी त्यापासून कर्ण कधीही परावृत्त होणार नाहीये.
कर्णा, या विश्वाच्या पाठीवर तू किती शब्द बोललास आणि किती शब्द दिले, जर तू ते वावाडे काढायला सुरुवात केली ना, तोंड कशी तर पडशील. जास्त मला बोलायला लावू नको. भानुमती माझ्या स्वाधीन कर म्हणतोय
जास्त बोलण्यापेक्षा कमी बोलला तरच महत्व राहणार आहे.
आणि ते बोलून मी सिद्ध करून दाखवणार आहे.
तुम्ही सिद्ध दाखवण्यापेक्षा, तुम्ही बोलून दाखवण्यापेक्षा मी माझ्या कर्तबगारीनं माझी कृती दाखवत असतो.
मी सुद्धा माझ्या कर्तबगारीनं विश्वाला मी काय ते पटवून दिलं आहे.
विश्वाचा प्रश्न नाहीये. या क्षणी जर तुम्ही आलात तर या कारणापासून तुम्ही यांचं रक्षण कसं करतात हे मला पाहायचंय.
यांचं रक्षण मी माझ्या पराक्रमावर करीनच करीन, यात तू संदेहच बाळगू नकोस. ज्या अर्थी तुझ्या मित्राला हतबल करून हा शल्य मामा या दोघांच्या रक्षणासाठी इथपर्यंत येऊ शकला, तिथं हा दुर्योधनाचं दुष्कृत्य थांबवितोस. या विषयात तू पडू नकोस, कारण का दुर्योधन आपली जागा योग्य प्रकारे मांडत राहिला तर तुझी जागा अडचणीत येईल, म्हणून तुला सांगतो.
माझ्या जागेचा तुम्ही तर कुणी विचारच करू नका.
कशासाठी
याला कारण आहे तुम्ही विचार करण्याचा काय प्रश्न येतोय?
मी विचार करण्याचा जर प्रश्न येत नसेल तर त्या सुद्धा मनुष्य प्राणी आहे, ती सुद्धा एक स्त्री आहे. त्या स्त्री चारित्र्याचा तू विचार करावा. आणि मी असं का बोललो, जिथं तो दुर्योधन स्वतःच्या चुलत भावांचा होऊ शकला नाही, अन्नात विष घालून मारण्याचा प्रयत्न तो स्वतःच्या चुलत भावाला करू शकतो, तो मित्रत्वाच्या नात्याला कसा काय लागू शकतो?
माझ्या जीवनात तो काय करेल नंतर मी पाहिन.
हा,
मी जीवनात दुसरा कसा वागतो याचा विचार करत नाही. ते मला योग्य वाटतं त्या माझ्या विचारानं मी वागत असतो आणि ते शब्द पुरे करत असतो.
जर तू तुझ्या विचाराने वागत असशील मग द्रौपदी स्वयंवराच्या वेळी तुझे विचार काय तुला आठवत नव्हते? दुसऱ्याच्या विचाराने त्या द्रौपदी स्वयंवर मंडपाच्या ठाई आला आणि स्वतःचा अपमान करून घेतला. अरे तुझा अपमान झाला, पण झालेल्या अपमानाला तुझ्या मित्रानं त्या दुर्योधनानं तुझी बाजू मांडली नाही, कारण तुझी बाजूच चुकीची होती. न सांगता तू तिथे आलेला, न बोलवता आलेला, म्हणून त्या दुर्योधनाने त्याची बाजू मांडली म्हणून तू गप्प राहिला, तुझ्या बाजूने उभा राहिला नाही. आता दुर्योधन चुकीच्या बाजूने जातोय तर तू त्याची बाजू सावरतोय, हे कुठेतरी लक्षात घे. तुझ्या मदतीसाठी तो उभा राहिला नाही, मग त्याच्या मदतीसाठी तू का राहतोय?
मी प्रथमच म्हणालोय, माझ्यासाठी ज्यानं कोणी केलं ते जीवनात मी विसरत नाही आणि ज्यानं माझ्यासाठी जे चांगलं केलंय ते नक्की मी माझ्या जीवनात आठवणीत ठेवतोय आणि त्याच्यासाठी मी लढतोय.
काय ते? हा, म्हणजे दिलेले शब्द तू पाळत आलायस.
साहजिकच
मग दिलेले शब्द जर तू पाळत आलायस, या विश्वाच्या ठाई तुझे शब्द होते या अंगराज कर्णच नव्हे तर हा सूतपुत्र कर्ण आज सगळ्या विश्वाला सांगतोय, मी या विश्वाच्या ठाई देणाराच राहणार, घेणारा राहणार नाही. हे शब्द कुठे ते आठवण करून देतो. ज्यावेळी व्यास महंत तुझ्या द्वारापर्यंत आले आणि त्यांनी भिक्षा मागितली, तू त्यांना भिक्षा वाढिली. भिक्षा वाढिल्याच्या नंतर त्यावेळी त्यांनी तुला सांगितलं की काय हवं ते दान माग. त्यावेळी तू काय सांगितलं? माझे हात देणारे घेणारे नाही, असं जर तू त्यावेळी त्यांना सांगितलं, एवढ्या मोठ्या महान तपस्वी व्यक्तीला जर सांगू शकतोस तर दुर्योधनाने जे तुला अंगदेश दिलंय ना त्यावेळी सुद्धा सांगू शकला असता माझे हात देणारे आहेत घेणारे नाही, मग का घेतलास मुकाट्याने?
एक ध्यानी ठेवा, तो दानाचा प्रश्न नव्हता.
तर
मग तुम्ही त्या भरसभेत होता, मग ज्यावेळी माझी निर्वसना झाली, ज्या मुलाचा जन्म होतो तो जन्म कशाही अवस्थेत होऊ दे, हा त्या मुलाचा दोष असतो का?
हा नाही,
मग त्याचा जर दोष नाही तर तुम्ही सुद्धा त्या स्पर्धेत होता, तुम्ही गप्प का राहिला?
प्रत्येकाचा दोष नसतो. माणसाचा जन्म हा प्रारब्धानुसार होत असतो, कारण या माणसाला प्रत्येक प्रारब्धाचे फेरे पार करायचे असतात. भू भुव स्व महा जन तप आणि सत्व अशी सप्त लोक पार करून मोक्ष ठेवलेला आहे. आणि तो मोक्ष प्राप्त करण्यासाठी प्रत्येक मनुष्य प्राण्याचा जन्म प्रारब्धाचे भोग भोगल्या संपवून ईश्वर प्राप्तीसाठी झालेला आहे. त्यात माणसाचा दोष नसतो. पण जर तुझा जन्म त्या घराण्यात झाला तो दोष म्हणत नाही, मग तो स्वाभिमान तुला असायला होता. इतरांनी तुला चिडविलं म्हणून तू रागाने रागिष्ट होता का म्हणा होतो, तू रागाने रागिष्ट झाला म्हणून तू अंगदेश घेतला, हीच मुळी तुझी चूक आहे. माणसाने शब्द पुरे केले पाहिजे. तू ऐक, तू देणारा होतास तर घेणारा का झालास ते पटवून सांग.
शल्यराज, शल्यराज प्रारब्धाबद्दल जर बोलला तर ते प्रारब्धात आहे ते होतं.
हा
मग आता प्रारब्धात ज्या सुयोधनानं हिला स्वयंवरातून आणलं, ही जर त्याचीच व्हायची आहे तर तो प्रारब्ध तुम्ही बदलू शकता.
होय, हा प्रारब्ध माणूस ऐक, ज्यावेळी माणसाचं 2% प्रारब्ध होतं ना, म्हणजे माणसाचं पुण्य, त्यावेळी माणूस या मृत्यू लोकाच्या ठाई अनेक जन्म घेतो आणि त्यात माणसाचं प्रारब्ध आणि त्याची सात्विकता ज्यावेळी 20% वाढते ना, त्यावेळी तो मनुष्य प्राण्यात जन्म घेतो. मग माणसाला स्वतःचं प्रारब्ध कमी करण्यासाठी भक्ती ठेवलेली आहे आणि त्या प्रारब्धाचे भोग भोगताना प्रारब्ध भक्ती मार्गाच्या योगे करून बदलता येतं, हे तुला सांगतो.
एक ध्यानी ठेवा, जो प्रारब्ध आहे तो विश्वात नियतीचा न्याय आणि काळाचा कायदा देव सुद्धा खोडू शकत नाहीये.
काय ते
मग शास्त्राचे वास्तव ते पूर्ण करण्यासाठी ज्या कर्णाची पावलं बाहेर पडली आहे, त्या कर्णाच्या मुखातून निघणारे शब्द आहे ते शब्द कुणी रोखू शकत नाहीये.
हे अंगराज कर्णा, तुझं शक्ती काय, तुझं सामर्थ्य काय, हा शैल्य जाणतोय, ज्या अंगदेशाचं नेतृत्व करतोय, एक राजकर्ता म्हणून तुला सांगतोय, हा नकोता हट्टा सोड, भानुमतीची मुक्तता कर. एका राजकर्त्यानं राजशिष्टाप्रमाणे, धर्मन्यायाप्रमाणे आणि नीतीप्रमाणे वागावं. एका स्त्री चारित्र्याचं रक्षण करणं एका राजकर्त्याचं कर्तव्य आहे, म्हणून भानुमतीची मुक्तता ही झालीच पाहिजे.
शल्यराज केव्हाही होणार नाहीये. तुम्ही काय याच्यापेक्षा असंख्य योद्धे जरी उभे राहिले तरी कर्णाचा मार्ग आता कुणी रोखू शकत नाहीये. आणि जो जो रोखण्याचा प्रयत्न करेल त्याला शासन करणं केला विना राहणार नाहीये.
मग अंगराज कर्णा, कोणताही प्रमाद इथं निर्माण झाला असेल तर या मामा शैल्य प्रत्येक प्रसंगाला सुसंग राहणार. तुझ्यासारख्या पोराने जर मला आव्हान दिलं ना तरी एक वीर आहे. किती युद्ध मी केली आहे, तुम्ही हे पोर आता युद्धासाठी उतरलाय ना, त्यांनी मला शिकवायची गरज नाही. स्वतःच्या पराक्रमानं आतापर्यंत जो मद्रदेश उभा केलाय तो तुझ्यासारख्यांच्या धक्क्याला घाबरून नव्हे. हा
शल्यराज जो तो जन्माला येतो त्यावेळी पोर म्हणूनच जन्माला येतो.
निश्चितच.
वयाप्रमाणे त्याच्या कर्तबगारीनंतर तो म्हातारा होतो. तुम्ही तुमची कर्तबगारी दाखवला, तुमचे कर्तबगारी असेल, मग या कर्तबगारी कर्णाची कर्तबगारी काय आहे हे प्रत्यक्षाने तुम्हाला पटवून दिल्या विना राहणार नाही.
मग कोणत्या प्रकारे पटवितोय हेच मला पाहायचंय.
मग हेच आपलं आव्हान या कर्णाला स्वीकारलंय.
अधमगती करूया जय घडी या क्षणात, अधमगती करूया जय घडी या क्षणात, समय हे विजयती, समय हे विजयती, समय हे विजयती, सर्व स्वतः
समय हे
आहा, पाप पुण्य तुझी रे हाती, पाप पुण्य तुझी रे हाती, धर्माची तू, धर्माची तू. आहा, मज सोडविना तारा, मज सोडविना तारा, कर तपासुनी तू जरा, पाप पुण्य तुझी रे हाती, धर्माची तू. म्हणतोय एकाच गोष्टीसाठी, कारण तुझा घात करण्याच्या माझ्या मनी इच्छा नाही. पण हे अंगराज कर्णा, <laughs> अरे जे कृत्य त्या दुर्योधना बाबतीत केलंय तेच कृत्य तुझ्या जीवनात मी करणार, तुझा क्रोध काढून घेणार आणि तुला दुर्बल करणार. आणि तुझा क्रोध जागृत करण्यासाठी तुला चिडवलं पाहिजे, तुला डिवचलं पाहिजे. आणि याच कारणासाठी हे अंगराज कर्णा, टाकलेल्या तुकड्यावर जगणाऱ्या कर्णा, अरे एका सुताच्या पोरात, अरे सारथ्य कर्म करणाऱ्या कर्णा, अरे तू सूतपुत्र, सूतपुत्र, धिक्कार तुझा, धिक्कार तुझा.
शल्यराज, फसलात तुम्ही. मित्र सुयोधनाच्या बाबतीत जे घडवला ते माझ्या बाबतीत घडू पाहत होता.
पण काय घडलं माहिती आहे? तुम्ही फसलात. सुयोधनाच्या बाबतीत तुम्ही मित्राच्या बाबतीत घडविलात, पण मला दूषण देऊन माझा क्रोध अनावर व्हायला हवा किंवा तो क्रोध दूर व्हायला हवा म्हणून मला दूषण दिलात. पण फसलात ते कसे ते ऐका. तुम्हाला ज्ञात नसेल तर जाणीव करून देतोय. ज्या गुरुकडे मी विद्यावगत केली त्या माझ्या गुरुदेवाने मला वरदान दिलंय. कर्णा, समजा तुला कुणी दूषण दिलं, तुला कुणीतरी चिथवण्याचं कार्य केलं, तू रागाचा पारा चढू नकोस, तू शांत सहन कर. जेवढं तू शांततेनं सहन करशील तेवढं तुला जो चिडवणार आहे तो शांत होत जाणार आहे. ती अवस्था आता तुमची झाली आहे. तुमची शक्ती ही जर झाली आहे तर पहा, याच वेळी तुम्हाला सादर करण्यासाठी हात करणं तुम्हाला स्वतः तुम्हाला बंधन करतोय.
आई,
ठेवा, तुम्हाला बंधन केलंय, पण आता कर्णाच्या मुखातून येणारे शब्द आहे, यांना घेऊन जाणारच आहे.
आई.
पण जाण्यापूर्वी तुम्ही काय बोलून गेलात? कर्णा, तू सूत पुत्र आहेस, तू एक अकुली आहेस. मग हा जो सूत पुत्र आहे, एक ना एक दिवस तुम्हाला माझ्या रथाचं सारथ्य कर्म करायला लावेल. त्याच वेळी कर्ण हे आपलं.
थांब! थांब!